नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या सात वाजले त्या आणि पाऊस चालूच आहे. पाऊस काय उघडायचं नावच घे नाही. चार पाच दिवस झालं पाऊस चालूच आहे. वैताग आलाय पावसाचा आता. थोडासा उघडलं म्हणजे रानातले कामं करायला येते, ती कपडे वाळते ती, पण पाऊस कसलाच उघडत नाही. चला आता करायचा आहे स्वयंपाक. धार काढून झालेले, आधी दूध तापायला ठेवते आणि नंतर परत स्वयंपाकाचं बघते. दूध शोधून घेतले, दूध तापायला ठेवते आता. वांग्याची भाजी करायची, आमटी करायची, त्यामुळे थोडीच घेतली ती वांगी. त्याचं काटं काढून घेते आधी, काटं काढून वांगी चिरून घेते. हे असं चिरून घेतले वांगं. वांगे सगळे चिरून झाले ते. आता वांगी पाण्यात ठेवते, म्हणजे काळी पडत नाही ती. अजून फोडणीची तयारी करायची, तोपर्यंत वांगी पाण्यात ठेवते. आणि आता भाजीसाठी लसूण सोलून घेते.
पाणी झालं आधीच काय त्यातलं घेतलंच नाही.
वांग्याची भाजी झाली आताच करून, आता बारीक गॅस करून ठेवते म्हणजे शिजेल. आणि भाजी शिजते तोपर्यंत मी कणिक मळून घेते. आता कणिक मळून झाली, चला आता मी चपात्या करून घेते. दहा वाजले त्या जेवणा ती झाले ती आणि पाऊस उघडलाय. पाऊस उघडल्या उघडल्या आता आम्ही चाललोय माळावर. कालचा राहिलेला टमाटा लावून घ्यायचा आहे आता माळावर. आता रोपं घेऊ आणि सुरुवात करू लावायला. निम्मा झालाय लावून काल, आता निम्मा राहिला टमाटा लावायचा आज. आणि इथं पावसाचं बसायला सावली केली. बाल्याला पण आणलं आज माळावर. निवांत बसलाय बाल्या आता पप्पाचा मोबाईल बघत सावलीला. बाल्या पाऊस लागतोय का? पाऊस लागतोय नाही का? बस मग निवांत आता हो. चला सुरुवात करू आता लावायला. तर आपल्या टमाट्याचं आता इकडच्या कडचं तीन भोजच राहिले तर लावायचं. ह्यातलं पण दोघींनी एक एक भोत घेतलं तर, आणि इकडे एक शिल्लक आहे आणि तिकडं पलीकडं दोन अर्धा अर्धा भोत आहेत, त्या ते लावते. ते एक लावून झालाय, दुसरा पण होत आलाय. आणि इकडे भाऊजी चालू आहे मोठं मोठं गवत काढायला. त्या दोन भोजाचं पण राहिलं होतं काढायचं, खरबुजाचं वेल आणि गवत, ते पण काढले तर. आणि असं मध्ये कुठं कुठं मोठं मोठं गवत आहे. वातावरण निवाळे पावसाचं पूर्ण आता, पण आभाळ आहे जरा जरा. चला घेऊ लावून टमाटा. आता खुरप्याने खांदून खांदून हात दुखायला लागलो, त्यामुळे आता ही बांबूचा तुकडा घेतलाय नाही ना खोल केले की बरोबर टमाट्याचे गुंडे जेवढे तेवढे गल पडते. फक्त रोप सोडायचं आणि माती टाकून दाबायचं, असं झालं व्यवस्थित चिकटते. आज्यात बसते गुंडे ह्याच्यामध्ये व्यवस्थित. थोडंसं दाबून घ्यायचं म्हणजे चिकटते रोप चांगलं.
इकडल्या दोन तीन भोजाला जरा माती कमी, खडपणच आहे सगळं. चला आता घेऊ एवढा राहिलेला टमाटा लावून. दुपारच्या दीड वाजले त्या आणि आपला टमाटा लावून झालाय सगळा. आता काय करतो बाले तिकडं?
मला खेळणं पाहिजे.
आता माळावरनं जात जात आपल्याला वैरण न्यायची शेळ्यांना. इथं पुढं आत्या काढते ते गवताचे बेटाड आहे ती मध्ये मध्ये डाळिंबीच्या, आणि आम्ही गोळा करतो आता. हे असलं गवत आहे आणि सगळ्या बागात असलंच गवत आहे.
गवत गोळा करून घालायचं.
आणि ह्याचं थोडंसं जर निबार झालं का तर हे बी पडते, आणि बी पडले की परत सगळ्या रानात ना तेच गवत होते. त्यामुळे तसलं हुडकून हुडकून गवत काढते ते आत्या. ह्याच्या पेंड्या पेंड्या टाकले ते पसरून, ते गोळा करून घेऊ सगळ्या. आता
आई आई
हिरवं लसलशीत गवत आहे चांगलं. हो
चल ना घरी.
चल ना घरी.
हम्म.
काय करायचं घरी जाऊन?
शाबू खायचा.
शाबू खायचाय बाला? तुझं बरं आहे अरे, तुला रोज शाबू मिळते, एकादश, शनिवार, रविवार, है का नाही?
सोमवार, मंगळवार, बुधवार.
काल सुट्टी झाली तरी तात्याचा काल शनिवार, काल शाबू आहे का नाही? आज आजीचा रविवार.
रात्री ऑर्डर तुम्हाला दिला होता.
ऊन पडलंय चांगलं आता, ऊन पडलंय म्हणलं चांगलं. उघडला पाऊस आता. कट्टाळी माणसं पण पावसाला दोन चार दिवस झालं
त्यानं केलं तसं राप लावली म्हणजे बंदच नाही ना.
टिपे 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 सारखं चालूच होतं. आज बरं वाटलं जरा पाऊस उघडला.
धुणं वाळत नाही, काय होत नाही माणसांचं.
सगळ्यात मोठं टेन्शन आहे ते कपडे वाळायचं. रानातलं काम कसं पण होतंय.
बाबा बाळा ती कटले की आपली पाण्याची चल.
आलोय आता घरी. शाबू भिजला का बघते आणि शाबू करते. दोन वाजून गेले ते. सकाळपासून आत्यानं काहीच खाल्लं नाही. रात्री शाबू भिजू घालायचं ध्यानात नव्हतं, त्यामुळे सकाळी घातला होता. शाबू भिजलाय, शाबू करून घेते आता. आणि नंतर मग शाबू झालं की जेवण करायचं सगळ्यांनी. मिरची तळून घेतली आधी आणि आता बटाटा टाकलाय शिजायला. हिरवी मिरची काय टाकली नाही शाबूत आता, बाल्याला खायचं त्याच्यामुळं मिरची तुकडं करून जर टाकलं तर त्याचं बी तेलामध्ये जातातच, त्यामुळे तिखट लागते शाबू. त्यामुळे आधी आता मिरच्या तळून घेतल्या त्या आणि आता बटाटा शिजवून शाबू करून घेते. जेवण झाले ते भांडे घासून घेते आता.
अशी गरम.
चार वाजले ते आता. भांडे घासून घर स्वच्छ करून घेतले आणि आता चालले मी खाली रानात. टमाट्याच्या रानातलं गवत कापून आणायचं गुरांना. पावसामुळं माळावर थांबलो नाही परत. टमाटर लावलं की शेळ्यापुरतंच गवत घेऊन घरी आलतो. गुरांना सारखं सारखं पण मुरघास ठेवून पण खात नाही ते गुरं, त्याच्यामुळे आता खाली चाललोय. थोडीशी वैरण कापून आणून गुरांना. इकडं झाडावर कोक्यांचा चिवचिवाट चाललाय. आत्या आहे त्या खाली आलेल्या, आंबा पडले ते का बघायला आलत्या झाडाखाली. तोपर्यंत आली मी पण. आत्या म्हणलं उचलून द्या त्याला. काय म्हणताय?
तू म्हणली पहिल्यांदा ह्याला लय आंबा लागला, हे झाड माझं आत्या बरं का, आणि हे झाड माझं म्हणली आणि ते झाड घेतलं, त्याच्या खाली तू आंबाच खाय यंदा गेली नाही, तुला दुसरा उगाच आंबा दिला अगं.
हां हां आंबाच खायला गेले नाही?
त्या झाडाखाली आंबाच खाय गेली नाही, कशाने त्याचा तुझं वाकडं आलं काय माहिती.
बरं खाते आता. माझं आहे म्हणलं आता माझ्या नावावर केलं म्हणलं एखादं तरी खावं लागेल मला.
मग काय प्रत्येक घर वाटून दिलं तर एक पलईला, एक वर्षाला, एक आदूला, एक बापूला, एक राधीला, बाकीच्या आत्याला.
<laughs> बाई हातरून झाले,
काही आंबा येतो का किडा
हातरून झाले आंबे खाली सगळं. लय झाला आंबा आता. आणि झाडावर पण तेवढंच आहेत अजून आंब, खाली पण पडले ते. आता खालचं सगळं इचून नेऊ आंब.
खाल्लं तर आंबा चांगलं आहे वर्षा, सगळं आंबा चांगलं आहे, नाही चांगलं आहे अगं.
चांगलं आहे ते, पिकले ते चांगलं. ते गोटी चांगली आहे बघा.
अगं ते हाताला केलं मग काय अगं त्या फुगे आणलाय कापायला, पण पिकला आंबा सापडना.
चाकू बिकू घेऊन तयार ना आले तुम्ही झाडाखाली. मी म्हणते आत्या झाडाखालचा आंबा गोळा करून घरी घेऊन यायचे ते.
गोळा केलं की तो तिथलं.
केलं का?
होय गोळा कराय काय चांगलं खायचं वरच वरच
वरण घेऊन घरी आली आणि पाऊस चालू झालाय आता. साडेपाच वाजले ते. आता मी लागले गुरांना पाणी दावायला. गुरं तिकडे सोडून नेले नाही ती, पावसामुळे काय पाणी पित नाही ती, त्याच्यामुळे त्याच बादलीने आणले पाणी. आणि पावसामुळे सगळीकडे आता मस्त वातावरण झाले. झाडांच्या सगळ्या पानगळ होऊन परत नवीन पालवी फुटली झाडांना. सात वाजले त्या. आता करायचं संध्याकाळचा स्वयंपाक. ढोबळी मिरचीची भाजी करायची आज.
भेंडी एक घेतली.
मिरची घेतली, आता मिरची चिरून घेते आधी. आणि इकडं आळूच्या वड्या पण करायच्या ते आज. आता आळूचे पाणी नीट करायला लागले ते.
देऊ का त्यात सोडून?
हं?
त्यात करून दे.
नाही, ताटात ठेवाय का? आधी भाजी टाकते आणि मग परत करते वड्या. ताट देऊ का तुम्हाला एक?
ते
देठ काढते ते पानाची.
अशी ठेवती काढून धुवून घेतलंय, मग खाली ठेवायला नको.
हां, चला आता मी मिरची चिरून घेते आणि आधी भाजी करते आणि भाजी केल्या परत करायची त्या आळूच्या वड्या.
तेल लावलं एवढं.
काय करते नाही तर आधी मिरची चिरून ठेवते, वड्या तळून घेते आणि त्याच कढईमध्ये परत टाकते भाजी.
आणि त्यातच करायचं. हां हां, तसं करायचं.
मग हे असं करते, तसं करते.
त्याला काढून ठेवायचं मग गोळा करायचं.
इथं आता आळूच्या वड्या भरण्यासाठी बेसन पीठ तयार करून घेतले. आता आळूची पानं भरून घेते.
आळूची पानं सगळी बनवून झाली ती. चला आता तळून घेऊ. तेल गरम करायला ठेवते आधी. तेल गरम झालंय चांगलं, वड्या सोडून घेते आता तळायला. आता गॅस बारीक करून चांगल्या वड्या तळून घेते, म्हणजे वड्या आतनं कच्च्या राहणार नाही त्या. मोठे मोठे पानं येते त्याच्यामुळं मोठे मोठे झाले त्या वड्या. वड्या चांगल्या तळून झाल्या त्या, चला काढून घेते. काढायच्या आधी आतलं पूर्ण तेल नितळून घ्यायचं. दुसऱ्या सोडून घेते आता.
आळूच्या वड्या करून झाल्या त्या. आणि आता मी ढोबळी मिरचीची भाजी करायला लागली. फोडणी दिली, मीठ टाकले. आता एक पाच मिनटं शिजवून ठेवते, म्हणजे चांगली शिजेल मिरची. आणि मिरची शिजल्यावर परत शेंगदाण्याचं कूट आणि तिखट टाकायचे. झाकून ठेवले मिरची. झाली भाजी करून आता. आता जेवण करायचे ते.